27 मे 1964 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांचे निधन झाले. त्या काळात काँग्रेसकडे अनेक मान्यवर नेते होते. यामुळे नेता निवडीचा प्रश्न अधिकच बिकट बनला होता. अशा वेळी सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरणारा एक नेता समोर आला, ते म्हणजे लाल बहादूर शास्त्री. सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरणारा आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारा नेता. पंडित नेहरूंच्या निधनानंतर 2 जून 1964 रोजी स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून लाल बहादूर शास्त्रीजींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. शास्त्रीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजीचा. 1920 सालच्या असहकार चळवळीत देखील त्यांनी भाग घेतला होता. त्यातून त्यांनी तुरुंगवास देखील भोगला होता. 1920च्या तुरुंगवासानंतरच्या काळात देखील काँग्रेसच्या अनेक चळवळींमध्ये त्यांनी आपला सहभाग घेतला होता आणि यातूनच उत्तर प्रदेशातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांमध्ये शास्त्रीजींची गणना केली जाऊ लागली. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशी त्यांची प्रतिमा लोकांमध्ये होती आणि यातूनच त्यांनी लोकांच्या मनामध्ये आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. म्हणूनच भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक असे शास्त्रीजी मानले जायचे आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील विविध खात्यांचे मंत्री म्हणून देखील शास्त्रीजींनी स्वातंत्र्यानंतर काम पाहिले होते. सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद यांच्या मृत्यूनंतर पंडित जवाहरलाल नेहरूंचे सर्वात विश्वासू म्हणून शास्त्रीजींची गणना केली जाऊ लागली. तसं पाहिलं तर पंतप्रधान म्हणून नेहरूंचा जो दबदबा होता तसं व्यक्तिमत्व लाल बहादूर शास्त्रींना नक्कीच लाभलं नव्हतं. पक्षावर असलेल्या पकडीमुळे आणि नेत्यांवर असलेल्या आपल्या दबदब्यामुळे नेहरूंना पक्षांतर्गत बंडाला सामोरं जावं लागलं नव्हतं. मात्र शास्त्रीजींना पक्षांतर्गत विरोधाला देखील सामोरं जावं लागलं होतं. 1962च्या भारत चीन युद्धात भारताचा एक निर्णायक पराभव झाला होता. त्यातून भारताचं नीतिधैर्य तर खचलंच होतं. यातूनच पुढे 1964 ते 65 या सालात महागाई प्रचंड वाढली. वारंवार दुष्काळ पडत होते. अन्नधान्याची टंचाई जाणवत होती. तसेच पुरेशा रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध नव्हत्या. यामुळे जनतेच्या आक्रोशाला सरकारला सामोरं जावं लागलं होतं. दरम्यानच्या काळात पंडित नेहरूंचा मृत्यू देखील झाला होता. त्यामुळे सरकार पुढे एक बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. या प्रसंगाला सुरुवातीला शास्त्रीजींना सामोरं जावं लागलं, परंतु जनतेची आणि सरकारची विश्वासार्हता प्राप्त करून या परिस्थितीतून शास्त्रीजींनी अतिशय समर्थपणे आपली जबाबदारी पार पाडली. मृदू स्वभावाचे शास्त्रीजी प्रशासक म्हणून तितकेच दृढ निश्चयी आहेत याचा प्रत्यय अल्पावधीतच सर्वांना आला. देशांतर्गत प्रश्न सोडवण्यासाठी शास्त्रीजींनी मोठ्या निश्चयाने आणि विश्वासाने पावले उचलली आणि यातूनच देशाच्या प्रशासनावर त्यांनी आपली पकड घट्ट केली. शास्त्रीजींच्या कार्यकाळात झालेलं महत्त्वाचं युद्ध म्हणजे भारत पाकिस्तानचं 1965चं एक निर्णायक युद्ध. शास्त्रीजींच्या नेतृत्वाची कसोटी पाहणाराच हा प्रसंग. एकीकडे नेहरूंचे निधन, दुसरीकडे महागाई, तिसरीकडे चीन विरुद्ध झालेला निर्णायक पराभव अशा कसोटीच्या परीक्षेत शास्त्रीजींची खरोखरच कसोटी लागली. भारत आणि पाकिस्तानच्या मूळ संघर्षाचे कारण म्हणजे काश्मीर. पाकिस्तानच्या निर्मितीपासूनच त्याचा काश्मीरच्या जमिनीवर डोळा होता. काश्मीर आपल्या ताब्यात असावा यासाठी सुरुवातीपासूनच पाकिस्तानी सैन्याने आणि घुसखोरांनी भारतावर हल्ले करण्यास सुरुवात केली होती. त्यातूनच 1947-48चं युद्ध झालं. संयुक्त राष्ट्राने यावेळी हस्तक्षेप करत शस्त्रसंधी केली. त्यावेळेस भारताच्या काश्मीरचा 1/3 भाग पाकिस्तानच्या ताब्यात गेला. यालाच आपण पाकव्याप्त काश्मीर म्हणतो. 1948च्या या अनुभवावरून सैन्यबळाच्या जोरावर आपल्याला काश्मीरचा ताबा घेणे अशक्य असल्याचे पाकिस्तानला कळून चुकले होते. त्यामुळे अन्य मार्ग धुंडाळण्यास पाकिस्तानने सुरुवात केली होती. काहीही करून काश्मीरवर कब्जा करणे हे पाकिस्तानचे ध्येय होते. काश्मीरवर कब्जा करण्याच्या उद्देशानेच पाकिस्तानने अमेरिकेसोबत एक महत्त्वाचा सीएटो करार केला आणि अमेरिकेकडून लष्करी मदत मिळवली. या कराराविरोधात अनेक देशांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. पाश्चात्य देशांनी संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला. यावेळी सोव्हिएत युनियनने भारताच्या बाजूने नकाराधिकाराचा म्हणजे व्हेटोचा वापर केला आणि आपल्याला दिलासा दिला आणि यातूनच पाकिस्तानचे मनसुबे काही प्रमाणात उधळून लावले. यातूनच 1962 मध्ये भारताचा चीन विरोधात निर्णायक पराभव झाला. अमेरिकेकडून मिळालेल्या लष्करी मदतीच्या जोरावर आपणही भारतीय सैन्याला हरवू शकतो असं कुठेतरी पाकिस्तानला वाटू लागलं होतं. आणि यातूनच 1965 सालच्या ऑगस्ट महिन्यात पाकिस्तानने काश्मीरच्या छाम आणि जोरिया या भागात आपले सैन्य घुसवले आणि आक्रमणाला सुरुवात केली. आंतरराष्ट्रीय सीमेचा भंग करून भारतीय जमिनीवर घुसखोरी करणाऱ्या पाकिस्तानच्या या सैन्यानं यावेळी अमेरिकेकडून मिळवलेल्या पॅटन या रणगाड्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला. अमेरिकेची सेबर जेट विमानं देखील यावेळी पाकिस्तानच्या दिमतीला होती. काश्मीरच्या छाम भागात सैन्य घुसवून पाकिस्तानने काश्मीरचा भारताशी असलेला संबंध तोडून टाकायचा अशी काहीशी व्यूहरचना केली होती. परंतु पाकिस्तानच्या या आक्रमणाचा शक्य तितक्याच खंबीरपणाने प्रतिकार करण्याचा निर्धार भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी केला आणि भारतीय सैन्यांना त्यांनी तसे पुढचे आक्रमणाचे प्रतिकाराचे आदेश दिले. छाम विभागातील परिस्थिती तशी तर पाकिस्तानला लष्करीदृष्ट्या अतिशय अनुकूल होती, तरी देखील भारतीय सैन्याने अतुलनीय पराक्रम केला आणि पाकिस्तानच्या आक्रमणांची आगेकूच थांबवून धरली. इतकेच नव्हे तर भारतीय सैनिकांनी अमेरिकेचे पाकिस्तानला दिलेले पॅटर्न रणगाडे देखील निकामे केले आणि पाकिस्तानला जोराचा हादरा दिला. परंतु शास्त्रीजींनी केवळ बचावावरच भर दिला नाही तर प्रति आक्रमणावर सुद्धा भर दिला. तसे आदेश त्यांनी भारतीय सैन्याला दिले आणि भारतीय सैन्य लाहोरपर्यंत जाऊन पोहोचले. यामुळे पाकिस्तानला आवर्त घेणं भागच पडलं. या युद्धात जीवित आणि आर्थिक प्रकारचं नुकसान दोन्ही देशांच्या बाजूनी खूप प्रमाणावर झालं. परंतु शास्त्रींनी या युद्धाच्या वेळी भारतीय सैन्य व जनता यांचं मनोधैर्य राखण्याचं महत्वाचं काम देखील केलं. आपण भारतीय सैन्याच्या पाठीशी उभं आहोत हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. याशिवाय त्यांनी दिला तो महत्वाचा नारा म्हणजे जय जवान जय किसान. या नाऱ्याद्वारेच त्यांनी सैन्य आणि जनतेमध्ये चैतन्य निर्माण केलं. शास्त्रीजींच्या या नेतृत्वामुळे भारतीय जनतेत एक विजिगीषू वृत्ती निर्माण झाली आणि भारताच्या रक्षणासाठी कोणताही त्याग करण्यास भारतीय सज्ज झाले. दरम्यान भारत पाकिस्तानच्या हे युद्धाचा प्रसंग सोडवण्यात सोव्हिएत युनियननं पुढाकार घेतला. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा समितीने देखील एक ठराव घेऊन युद्धबंदी घडवून आणली होती. सोव्हिएत युनियननं जेव्हा पुढाकार घेतला तेव्हा भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रीजी आणि पाकिस्तानचे आयुब खान हे ताश्कंद येथे या करारासाठी गेले.
Председатель Совета министров СССР Косыгин и министр иностранных дел СССР Громыко встречают государственных деятелей двух стран. Президент Пакистана Мохаммед Аюб Хан, премьер-министр Индии Лал Бахадур Шастри.
तिथे त्यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. रशियाने त्यावेळेस भारत आणि पाकिस्तान यांच्यात मध्यस्थी केली होती आणि घडून आला तो ताश्कंद करार. या करारानुसार दोन्ही देशाच्या सैन्यांनी आपल्या मूळच्या ठिकाणी माघार घ्यावी असे ठरवण्यात आले. परंतु या करारावर सह्या झाल्या त्याच रात्री ताश्कंद येथे शास्त्रीजींचं निधन झालं. ती तारीख होती 10 जानेवारी 1966. अतिशय कमी कालावधीत प्रचंड लोकप्रियता आणि विश्वासार्हता मिळवणारे पंतप्रधान म्हणून लाल बहादूर शास्त्रींकडे पाहिलं जातं. जय जवान जय किसान हा त्यांचा नारा आजही भारतीय जनतेला तितकीच साथ देतो. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वानंतर भारताला एक यशस्वी नेतृत्व पुढे देणं याचं काम लाल बहादूर शास्त्रीजींनी केलं आणि आजही त्यांच्याकडे एक जनसामान्यातला विश्वासातला नेता म्हणून पाहिलं जातं. त्यामुळेच शास्त्रीजींची कारकीर्द अल्पावधीची जरी असली तरी ती यशस्वी ठरली असं म्हणता येईल. इंडिया फाईल्सचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट्समधून जरूर कळवा आणि इंडिया फाईल्सच्या अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.